आपल्या अंजनगावात बिनमोसमी जत्रा भरणार आहे, तेही दहा तारखेपासून. तर हे कुठं आहे मी तुम्हाला ब्लॉगमधून सांगणार आहे. पहिले तर आपल्या आयडीला फॉलो करून घ्या. सकाळी सात वाजले आणि वावरात आलो. आपल्या मंडळीला मस्त भत्ता देऊन दिला आणि आज थोडंफार काम होतं वावरात. त्या दिवशी ट्रॅक्टर मारत होतो तो ट्रॅक्टर अटकलो भो ह्या खोळामुळे. थांब तू आज कांडस करून टाकतो बाबू, थांब तुले भडकूनच देतो. आज घरून आणले कागद कुगद, दोन महिन्यापासून भंगारखाना जमा झाला, याले दिलं टाकून. ह्या आप्पाचा बूट काय काय म्हणून त्याला जाऊन टाकलं. मस्त वावरात झाडं झुडपं भडकून आलतो तर आला कृष्णाचा फोन, म्हणते आपले एम एस सी I टीचे क्लासेस लावणे पडते. मी म्हटलं चल तुला एम एस सी I टीचे क्लासेसच लावून देतो. अंजनगावात एक दोन ठिकाणी एम एस सी I टीचे क्लासेस आहे. मग गडी म्हणे आपल्याला दूर पडते. म्हटलं मी म्हटलं चल तुला सुरजित लावून देतो. मग हे प्रेमाचे माणसं भेटले रस्त्यानं, त्याला घेऊन टाकलं आपल्या ब्लॉकमध्ये. त्याला म्हटलं ऍडमिशन नंतर कर, पहिले आपण बाजारातल्या शाळेत जो. बाजारातल्या शाळेत मस्त जत्राच भरली रे भाऊ, एकदम मस्त खेळणे आले आपल्या बाजारातल्या शाळेत. आणि ह्या दहा तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत जत्रा आहे आपल्या. तुम्ही मस्त बिंदास चालले आपल्या जत्रेमध्ये अंजनगावच्या. आणि तुमच्या मित्राला पण शेअर करा, म्हणजे तो पण येईन आपल्या अंजनगावच्या जत्रेमध्ये. आता ते यायचं अगस्त पाण्याचं सेटअप चालू आहे. चल बाबू तू एम एस सी I T मध्ये ऍडमिशन करून देतो. सुरजितल्या ज्ञानोदयमध्ये याची ऍडमिशन करून दिली. चला मग आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.